आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आली समस्त महिलांमध्ये आनंदोत्सव सुरू राज्यभरात चैतन्याची लाट पसरली आता महिलांना तीन हजार अधिक सात हजार रुपये होय तीन हजार रुपये काही महिलांना तर काही मोजक्या महिलांना सात हजार रुपये मिळणार आहे सहावा हप्ता सोबतच सात हजार रुपये जे आहे ते लक्षात घ्या अजित दादा पवार हे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत नागपूरमध्ये जे विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे त्यात लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रस्ताव सादर केला आग्रही मागणी केली की डिसेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता अर्थात सहावा हप्ता महिलांच्या खात्यात तात्काळ जमा केला जावा अर्जंट त्या ठिकाणी निर्णय व्हायला हवा अजितदादांच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्यातच सात हजार रुपये जे आहे प्रत्येक महिने महिलेला दर महिन्याला सात हजार रुपये देण्याची एक विशेष योजना देखील सुरू झाली त्या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहे या संदर्भात उपमुख्यमंत्री जे होते पूर्वीचे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी देखील या गोष्टीला दिजोरा दिला आहे अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ही जी प्रोसेस आहे ती संपवलेली आहे प्रशासनाला वाट मोकळी झालेली आहे आता लाडक्या बहिणीला तीन हजार अधिक काही बहिणीला सात हजार रुपये म्हणजे टोटल दहा हजार रुपये बँक खात्यात आय आलेले बळू शकतात लक्षात लक्षात घ्या लक्षा आज मध्यरात्री बारा वाजल्यापासूनच हा जो निर्णय आहे तो त्या ठिकाणी लागू होणार आहे टप्प्याटप्प्याने हे पैसे चालू होतील पूर्ण दिवसाभरात उद्या हे पैसे वाटपाचा कार्यक्रम हा संपून जाणार आहेत कोणत्या महिलांना सात हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत सर्व जिल्हे कवर होणार आहेत आज महाराष्ट्रातील म्हणजे उद्या बघा छत्तीसपैकी बारा जिल्ह्यात हे पैसे जमा होत आहे बारा जिल्ह्यांची यादी देखील आपण या ठिकाणी सांगत आहोत महिलांनी आपला एस एम एस मोबाईल ओपन करून चेक करायचं आहे पोस्टाचं खातं ज्यांनी उघडलं आहे आय पी बी बी पोस्ट ऑफिसचं ज्यांचं खातं उघडलेलं आहे पोस्टाच्या बँकेमध्ये पैसे येण्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येत आहे कारण काय आणि त्यावर काय काय उत्तर आहे का करायचं आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहोत सोबतच कोणत्या बँकांमध्ये पैसे येणार नाही आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे येणार आहेत कोणत्या बँकांचे मेसेज लेट होतील हे तुम्हाला तीस सेंद सेकंदाच्या आत सांगितलं जाणार आहे पण अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट कारण की परवा रविवार उद्या शनिवार त्यामुळे उद्या सकाळीच दिवसभर बँकेच्या का, कालावधीमध्येच हे बारा जिल्हे लवकरात लवकर क्लिअर केले जाणार आहे आणि त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहोत तत पण तत्पूर्वी आनंदाची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे सोबतच यानंतरची एक अपडेट आहे एक महत्त्वाची बातमी आहे ती महिलांना थोडंसं नाराज करणारे आहे कारण की जे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये पुणे जिल्हा सोलापूर जिल्ह्यांचे एक परिपत्रक आलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांची सही देखील त्यावर झालेली आहे जिल्हाधिकाऱ्यांनी महिलांसाठी एक परिपत्रक काढलेलं आहे जे परिपत्रक जे पत्र नवीन सूचना तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविका अशा सेविकांच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात येईल तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल या परिपत्रकामध्ये नेमकं काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यावं लागेल हे जाणून घेतल्यावर कदाचित तुम्ही थोडंसं नाराज होऊ शकता पण पहा अतिशय महत्त्वपूर्ण माहितीनं भरलेला व्हिडिओ आहे त्यामुळे व्हिडिओला एकदा लाईक करा कारण की ही अतिशय रिअल ओरिजिनल आणि सर्वात आधी माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो त्यामुळे तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा जास्तीत जास्त माता भगिनीला व्हिडिओ व्हॉट्सअप फेसबुकवर शेअर करा आमची तुम्हाला विनंती आहे तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्ही कमेंट करून कळवा तुमच्या जिल्ह्यात नेमकं पैसे कधी कधी येणार हे तुम्हाला आम्ही कमेंटमध्ये सांगू तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम बोलताय आत्तापर्यंत किती पैसे आले कमेंट करा कमेंट करायला विसरू नका थोडंसं व्यक्त झाल्याशिवाय समजणार नाही की नेमकं कोणत्या जिल्ह्यात पैसे आले त्यामुळे कमेंट करा कोणत्या जिल्ह्यातून बोलताना किती पैसे आलेले आहेत ते जेणेकरून प्रशासनाला देखील समजेल की जे आहे पैसे कुठे आलेत कुठे नाही व्यक्त व्हा तुम्हाला व्यक्त व्हायची गरज आहे जास्तीत जास्त कमेंट करा आता आपण पाहूयात लिस्ट कोणत्या वारा जिल्ह्यात उद्या सकाळपासून पैसे यायला सुरुवात सुरुवात आणि त्या लिस्टनुसार सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे पण तत्पूर्वी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट जो आहे पहा उद्या सकाळपासून जे आहे तर बारा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होतो आहे तीन हजार अधिक सात हजार तर मग कोणत्या बँकांमध्ये पैसे येतील कोणत्या बँकांचा लेट मेसेज येणार आहे तेही थी? सांगण्यात येईल तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी आहे हे तुम्हाला कळेल आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम बोलताना तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले कमेंट करा तुम्हाला समजून जाईल केव्हा पैसे येतील पहा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता काय आलं काल एक अपडेट आली जी जाणून घेणं गरजेचं आहे आता तुम्ही थोडंसं नाराज होऊ शकता या अपडेट ऐकून का पण त्यानंतर या अपडेटचं स्पष्टीकरण ऐकलं तुम्ही खुश होऊन जाल आणि लगेच कोणत्या जिल्ह्यात पैसे कोणत्या बँकामध्ये पैसे तुम्हाला केव्हा येणार सात हजार रुपये मिळण्यासाठी काय करावं लागेल पहा काय झालं होतं बऱ्याचशा दिवसापासून एक न्यूज एक जी न्यूज होती एक बातमी होती ती पसरत होती की पुणे जिल्ह्यात एक न्यूज आली की पुणे जिल्ह्यातून दहा हजार महिला अपात्र ठरल्या पुणे जिल्ह्यातून दहा हजार महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरल्या दहा हजार महिला रद्द झाल्या आणि त्याआधी बऱ्याच वेळा अशा चर्चा चालू होते की महिला रद्द होणार महिलांना पैसे मिळणार नाही आणि लक्षात घ्या मग त्यानंतर सामटिवेनी महिला व बालकल्याण विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांची मुलाखत घेतली आणि मुलाखत जर तुम्ही लक्ष देऊन जर ऐकली तर तुमच्या असं लक्षात येईल की पुणे जिल्ह्यातून ज्यावेळेस ते असं म्हणाले की जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती अशी दिली म्हणजे तेथले जे अधिकारी ते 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 हो ते होते जे महिला बालकल्याण विभागाचे ते असं म्हणाले की महिला अपात्र का झाल्यात की महिलांच्या डॉक्युमेंटमध्ये त्रुटी होत्या महिलांच्या डॉक्युमेंटमध्ये त्रुटी होत्या कुणी कागदपत्रच व्यवस्थित दिले नव्हते किंवा कोणाचा फोटो तरी व्यवस्थित नव्हता या कारणामुळे ना की सोशल मीडियावर काय व्हायरल होत होतं की चार गाडी आहे म्हणून महिला रद्द होणार अडीच लाखाच्या वर उत्पन्न आहे महिला रद्द होणार सरकारी नोकरीमध्ये कोणी आहे रद्द होणार असे वेगवेगळे नियम आटी म्हणजे वेगवेगळ्या यांची जे काही व्हिडिओ आहेत चुकीची माहिती देणारे व्हिडिओ व्हायरल होत होते आणि त्यामुळेच त्या ठिकाणी एक चर्चा पसरली होती महिलांमध्ये भीतीचं वातावरण होतं की आमचे नावं कट होतील का आम्हाला पैसे येतील का पण त्यावर फुलस्टॉप लागला त्यावर पुणे जे जिल्हा परिषद पुणे जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी ते एक त्या ठिकाणी त्यांनी एक परिपत्रक काढलं तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात कमेंट करा पुणे जिल्हा परिषद सोलापूर जिल्हा परिषदेने जे आहे त्याबरोबर आदित्य टटकर मॅडमनी क्लिअर सांगितलं की या योजनेच्या कुठल्याही आठटी शर्ती बदललेल्या नाहीत आता ही आनंदाची अपडेट आहे बघा कुठल्याही आठी शर्ती बदललेल्यात नाहीत कुठल्याही महिला योजनेतून बाहेर गेलेल्या नाही कुठल्याही महिलांना प्रॉब्लेम नाही आणि म्हणजे एकदम आता क्लिअर झालं आहे की आठ शर्ती बदललेली नाही शर्ती आहे त्याच आहे कुठल्याही या जी प्रक्रिया आहे योजनेची तिच्यातही काही बदल झालेला नाही आहे आणि ते जे कर्मचारी होते जे सामटी हो त्यांनी मुलाखत घेतली त्यांनी देखील सांगितलं की काही चेंज नाही आहे आणि मग हे परिपत्रक देखील तुमच्या आशा सेविकामार्फत अंगणवाडी सेविकामार्फत तिथे लावण्यात येईल तुम्ही तिथे जाऊन ते, ते वाचू शकता किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवर देखील प्राप्त होईल तुम्ही स्क्रीनवर ते पाहू शकता आता पहा राहिला प्रश्न आता कोणत्या कोण कोणत्या बारा जिल्ह्यात उद्या सकाळी सकाळी पैसे येतील आणि म्हणजे दिवसभराचा कार्यक्रम आहे कधीची कोणाला दहा वाजता अकरा बारा एक दोन म्हणजे दिवसभरात हे पैसे येऊ शकता आणि ज्याला उद्या येणार नाही त्याला कदाचित सोमवार येऊ शकतं कारण दोन तीन टप्प्यामध्ये हे प्रक्रिया तीन चार दिवस चालू शकते पण लक्षात घ्या सात हजार रुपयासाठीचे थोडीशी वेगळी पात्रता आहे सात हजार रुपये जर मिळवायचे असतील तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पात्रता सांगितली जाईल आणि त्याशिवाय बाकी व्हिडिओ तुम्ही काय बंद करू नका आता पा पण काय आलं अपडेट अशी आली की आटी शर्ती बदलल्या नाही पण एक मुख्य प्रॉब्लेम जो होता त्याच बातमीमध्ये होता आणि त्यातच सांगितलं होतं की पुणे जिल्ह्यातील सत्तर हजार महिलांचा एक प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम काय की आधार लिंकिंग झालेलं नाही आम पुणे जिल्ह्यात एकवीस लाख महिलांनी अर्ज भरले त्यातल्या सत्तर हजार महिला ज्या आहेत तर त्यांचं अजूनही आधार लिंकिंग नाही आहे लक्षात घ्या आधार लिंकिंग जे आहे म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंकिंग त्या त्या महिलांचं बाकी आहे आता तुम्ही पुण्यातून बोलतायत का कमेंट करा किती पैसे आले कमेंट करा कोणत्या बँकेतून तुम्हाला खात्यात पैसे आले कमेंट करा कारण पहा अजूनही तुमच्या जर आधार लिंकिंग झालेलं नसेल तर बिलकुल म्हणजे तुम्हाला पैसे येण्याची शक्यता अतिशय कमी होत असं त्यातच सोशल मीडियावर व्हायरल असणाऱ्या चुकीच्या व्हिडिओ बघू नका आम्ही ओरिजिनल माहिती देतोय लक्षात घ्या अतिशय ओरिजिनल माहिती तुम्हाला परिपत्रकानुसार माहिती देतोय की कुठल्या अटी शर्ती बदललेल्या नाही आहेत कुठले नियम बदललेले नाहीत एकही महिला योजनेबाहेर जाणार नाही ज्यांना आत्तापर्यंत पैसे मिळाले त्यांना देखील मिळणार आहे त्यामुळे नक्कीच व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका लगेच आपण जिल्ह्याची नावे जाणून घेऊ कोणत्या जिल्ह्यात पैसे येतील कोणाला सात हजार रुपये मिळणार सात हजार रुपयांची ज्या महिलांना मिळणार त्यांची विशेष यादी देखील पुढे आहे कमेंट करा कारण की थोडंसं कमेंट करायला शिका जितक्या जास्त कमेंट येतील तितकंच त्या ठिकाणी कळेल की कोणत्या जिल्ह्यात पैसे आले कोणत्या जिल्ह्यात कमी पैसे तुम्ही किती आतुरतेने प पा, वाट पाहतात याविषयी देखील त्या ठिकाणी शासनाला माहिती कळेल सात हजार आता कोणत्या महिन्याला मिळणार आता पहा व्हिडिओमध्ये ते पुढे सांगण्याआधी एक विशेष सूचना अशी आहे की बघा जी बँकांच्या विषयी एक सूचना अशी होती की आता लक्षात घ्या बँकांविषयी काय आहे की ज्या महिलांनी अर्ज भरले आणि ज्या महिलांना आतापर्यंत हप्त्यांचे पैसे आले किती हप्त्यांचे आले तो विषय गाऊन राहू द्या एकाचे आले दोनच्या आले तीनच्या आले काही का, का, का व्हायना जर तुम्हाला काही का व्हा एखादा का रुपया व्हायना तुमच्या जर खात्यावर जमा झालेला असेल तर तुम्ही बँक खात्याच्या बाबतीत कुठलीही काळजी करू नये तुम्हाला पुढचे पैसे येतील मग तुमची बँक कुठली असू द्या तुमची बँक देशातली भारतातली कुठली बँक असू द्या राज्यातली कुठली बँक असू द्या पैसे येतील प्रॉब्लेम कोणाचा आहे जसं पुण्यातील महिलांचा प्रॉब्लेम झाला की अर्ज भरलाय अर्ज ओके आहे पण आधार सिडिंग झालेला नाही तर तुम्ही तुमच्या बँकेचं आधार सीडिंग चेक करून घ्या जर पैसे आली नसतील तर याआधी तुम्हाला किती पैसे आले कोणत्या बँकेच्या खात्यात आले कमेंट करा जर पैसे आले नसतील अजूनही अर्ज भरून तर मग मात्र तुम्ही तुमचं बँक खातं आणि बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन बँकेत जायचं आहे आणि तिथे विचारणा करायची आहे शक्यतो पतसंस्था असतील किंवा ग्रामीण बँका असतील काय एकदम छोट्या छोट्या शक्यतो त्यात हे करू नका शक्यतो स्टेट बँक पोस्ट ऑफिसमध्ये खातं खोललं तर पटकन पैसे त्या ठिकाणी येत असतात आता पहा पुणे जिल्ह्यातील सत्तर हजार महिलांचा जो प्रॉब्लेम झाला आहे तो काय की आधार लिंकिंग नाही येतं मग पैसे न येण्याचं कारण कदाचित तुमचं बँक खातं बरोबर असेल पण तुमचं आधार लिंकिंग झाले नसून ते आधार लिंकिंग करून घ्या आता कोणत्या बारा जिल्ह्यात पैसे येणार आणि सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आता पहा आता तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे आले कमेंट करा बघा कमेंट केल्याशिवाय कळणार नाही एक तुम्ही कमेंट करू शकता आमचा हा जिल्हा आहे उदाहरणार्थ आम्ही सोलापूर जिल्ह्यातून बोलतोय आम्हाला तीन हजार रुपये आले आमचं हे बँक खातं आहे आमचे एवढे हप्ते बाकी आहेत गॅसचे पैसे आले का कमेंट करा कमेंट केल्याशिवाय काही क्लिअर कट माहिती आज आपण देत आहोत कुठल्याही याच्यामध्ये हे नाही लोक दररोज दररोज बोलतात पैसे येणार आहे पैसे येणार आहे पैसे केव्हा येणार आहे कोणत्या खात्यात येणार आहे ते देखील तुम्हाला आता क्लिअर होणार आहे आता केव्हा येणार पैसे तर सुधीर मनगंटीवार जे आहेत भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत तर त्यांनी याविषयी एक विशेष सूचना दिली होती की येणाऱ्या दोन तीन दिवसात पैसे येतील आता पहा उद्या तर शनिवार आहे परवा रविवार आहे त्यानंतर सोमवार आहे मंगळवार आहे तर कदाचित येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये आपल्याला पैसे पाहायला मिळू शकतात पण त्यामध्ये जिल्हे कुठले घेतले जातील आता लक्षपूर्वक ऐकून घ्या जिल्हे कुठले घेतले जातील आणि सात हजार रुपयाचा काही विषय आता पहा जिल्हे घेतले जातात जे छोटे छोटे जिल्हे असतात आता विभाग बघा विभाग कुठले नागपूर विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग नाशिक विभाग पुणे विभाग असे विभाग आहेत प्रत्येक विभागाचे आणि प्रत्येक विभागात पाच पाच सहा असा जिल्हे आहेत तर लक्षात घ्या ज्या ज्या जिल्ह्यां म्हणजे विभागावाईज ज्या ज्या विभागामध्ये कमी कमी लोकसंख्येचे जिल्हे ते आधी घेतात आणि जास्त जास्त लोकसंख्ये जिल्ह्यानंतर घेतली जातात आता सात हजारचा काय विषय तर सात हजारसाठी एक विशेष योजना सुरू झाली विमा सखी योजना विमा सखी सखी योजनेच्या अंतर्गत तुम्हाला महिलांना लक्षात घ्या यासाठी महिलांना सात हजार रुपये महिना ही त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे पहिल्या वर्षी त्यानंतर दुसऱ्या वर्षी सहा प्रति वर्षी हजार रुपये महिना आणि त्यानंतर पुढच्या वर्षी पाच हजार रुपये प्रतिमाहिना तर असं तीन वर्ष तुम्हाला पहिल्या वर्षी सात हजार पुढच्या वर्षी सहा हजार आणि ट्रेनिंग देखील तुम्हाल तुम्हाला होणार आहे घर बसल्या तुम्हाला हे कामं करायचे आहेत एल आय सीच्या माध्यमातून ही स्कीम सुरू केलेली आहे मुख जे प्रधानमंत्री मोदी साहेब आहे त्यांनी हरियाणामध्ये योजनेची सुरुवात केली होती तर नक्कीच तुम्ही देखील याचा लाभ घेऊ शकता आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात नक्कीच आपल्या खात्यावर पैसे तुम्हाला पडलेले दिसू शकतात तर ही होते अतिशय महत्त्वाचे अपडेट तर अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करून शेजारील बिलचं बटन मग नक्की दाबायला विसरू नका नॉल बिल ऑल नोटिफिकेशन सुरू करा कुठलीही खोटी माहिती अफवा आपण त्या ठिकाणी पसो नाही अतिशय ओरिजिनल माहिती देण्याचा प्रयत्न करतो लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करतो अटी शर्ती कॅन्सल झाल्यात बँक खात्याविषयी लोड घेऊ नका जर आधीचे पैसे आले असतील तर परत एकदा सांगतो बँक खात्या आधीचे पैसे आले असतील तर बिलकुल टेन्शन घेऊ नका तुमचे पैसे येणार म्हणजे येणार केव्हा येणार आणि कोणत्या जिल्ह्यात येणार तर आधी सांगितल्याप्रमाणे मंत्रिमंडळाचा सा विस्तार त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे तो होता क्षणी येणाऱ्या हप्त्यामध्ये आपल्याला हे पैसे यातानी दिसून जातील हे नक्की त्या ठिकाणी अशी आशा आपण त्या ठिकाणी वरतो आणि तुम्ही व्हिडिओला लाईक केलं असेल आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला किती पैसे आले तुम्ही कुठून बोलताय कुठले पैसे राहिले हे कमेंट केलं असेल असं ग्राह्य धरतो आणि जास्तीत जास्त माता भगिनीला तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो तर असंच चला भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये धन्यवाद